नमस्कार मित्रांनो, आज जर तो तुम्ही हे झाड बघताय, हे झाड पण तुटणार आहे. आज ना उद्या हे झाडसुद्धा तुटणार आहे. आणि हा जो रस्ता बघताय त्या रस्त्यावरती पूर्वी म्हणजे एक दोन महिन्या एक दोन महिन्यापूर्वी इतकी झाडं होती की हा पूर्ण परिसर हिरवागार होता. आणि आज तुम्ही त्याच परिसराची ची म्हणजे हालत म्हणजे दुर्दशा बघू शकता. थोडीफार झाडं तिथे दिसत आहेत आणि मोठी मोठी झाडं तोडण्यात आलेत. का तर आपल्याला स्मार्ट सिटी पाहिजे. जर अशी इतकी मोठी मोठी इतकी छान झाडं तोडून जर स्मार्ट सिटी बनवणार असाल तर काय फायदा आहे त्या स्मार्ट सिटीचा, असं माझं वैयक्तिक मत आहे. पूर्वी इथे आंब्याची झाडं होती, पेरूची झाडं होती.